डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुभाष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमशक्ती क्रांतिकारी संघटनेचा. सुभाष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुभाष गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडकर साहेब मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुंडकर साहेब मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वांना क्रांतिकारक जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व ह्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे आणि आज आपण आहोत पनवेल येथे आणि येथे भीमशक्ती संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाषदादा गायकवाड यांनी प्रांत कार्यालयावर थालीनाद आणि घंटानाद आंदोलन पुकारलं आहे. चला तर त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, आपले स्वागत आहे आमच्या संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. आपण हे जे आंदोलन करत आहात, काय सांगा?
इथले जो प्रांत साहेब आहेत ते आदिम ते समाजात आपल्या समाजाला म्हणजे मला असं वाटतं, माझ्या म्हणजे माहिती माहितीप्रमाणे की इथला प्रांत साहेब आणि इथं तहसीलदार हे जरा मला वाटतं हां जातीवादी आहेत.
आपल्या मागण्या काय आहेत?
आपल्या मागण्या आहेत की जे ग्रामपंचायतीने नावं ठेवलेले आहेत, जे आपला अर्जुनवाडा, बौद्धवाडा, ते नावं तुम्ही हे करा. परत भूमिहीन लोकांना तुम्ही हे द्या, शेत जमीन द्या. असे काय करायला तयार नाही. ते फक्त आम्हाला सांगतात की आम्ही नंतर बघू, नंतर बघू, आम्ही पत्रव्यवहार केला, तुम्ही तिकडं जावा. आमचा उद्देश आहे का तुम्ही प- पालक आहे तिथले तालुक्याचे, तुम्ही यावं ना मिटिंग, संयुक्त मिटिंग आम्हाला बोलवा, अधिकाऱ्यांना बोलवा. आणि आमच्या मागण्या काही सुलभ मागण्या आमच्या आहेत, अशा मोठ्या मागण्या नाही की आमच्या एकदम अडकटी मागण्या, असं काहीच नाही, एकदम सुलभ मागण्या आहेत. आणि मला वाटतं की सर्व भीमसैनिकांनी आपल्या विचार करावा आणि इथे एक मोठं एक जन आंदोलन उभारूया, कारण हे दोघं जर तहसीलदार आणि प्रांत आहेत ते मला वाटतं आपल्या जातीच्या विरोधात आहेत. गायकवाड साहेब आहेत, सुरेश भोईर साहेब आहेत, विपिन लांडगे आहेत, पंकज गायकवाड आहे, विजय पवार आहेत, जीवन गायकवाड आहे, सर्व लोक आपले बोलत मॅडम आहेत, हे सर्व विचार करा, आम्हाला सांगायचं. आता मी यांच्यावर
जी वागणूक एका सरकारी अधिकाऱ्याकडनं अपेक्षित आहे, अशा पद्धतीचा व्यक्ती या पनवेलला प्रांत म्हणून लाभला, ही खरोखरच आपल्यासाठी शोकांतिका आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे की अशी व्यक्ती की ज्याच्यामध्ये संवेदना नाही आहे. एक रास्त मागणीसाठी आमचा दलित समाज रस्त्यावरती उतरतो, वेळ आल्यानंतर आंदोलन करतो आणि त्या आंदोलनासाठी आपणच दिलेले लेखी पत्र, त्याचा पाठपुरावा, परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणपती सण येतोय, हा सगळ्यांचा आराध्याचा देव आहे, त्याचा विसर्जन व्हायच्या अगोदर असा प्रांताचा विसर्जन झालेला आहे. ही आपल्या पनवेलकरांसाठी समाधानाची गोष्ट आहे.
आणि मित्रांनो लक्षात घ्या की तहसीलदार, त्याच्या सा खाली असणारे ग्रामसेवक, सगळे जे काही शासकीय अधिकारी आहेत हे प्रांताच्या अखत्यारीत येतात. आजचा जो आंदोलन आहे ह्याच्यामधल्या ज्या मागण्या आहेत त्या आपल्या रास्त आहेत आणि साध्या मागण्या आहेत, परंतु त्यांना त्या मागण्यांशी काहीही घेणं घेणं नसलेले व्यक्ती आहे. परंतु चिंता करू नका, आपली जी संख्या आहे याच्यावर न जाता मुंडकर साहेब जिथे कुठे जातील त्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा करून आम्ही लेखी तक्रार देणार आहोत. असा व्यक्ती जिथे कुठे जाईल तिथे अशा प्रकारच्या आंदोलनं आणि मोर्चे होतील, कारण हा निष्क्रिय अधिकारी आहे असं म्हणायला हरकत नाही.
मुंडकर साहेब मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुंडकर साहेब मुर्दाबाद, प्रांत कार्यालय मुर्दाबाद, प्रांत कार्यालय मुर्दाबाद.
सकाळपासून सकाळपासून आपण माता भगिनी थांबलेले आहोत. ऊन होता, पाऊस आला तरी देखील आपण सगळेजण थांबलात. आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. पोलीस प्रशासनाने आपल्याला एक विनंती केलेली आहे, आपल्या सगळ्यांच्या संमतीने निर्णय घ्यायचा आहे की पोलीस प्रशासनाने सांगितलंय की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये आणि प्रांत साहेबांची बदली आहे, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याबरोबर एकत्रित बैठक लावण्यासाठी आम्हाला चार दिवसाची मुदत द्या. ज्या वेळेला नवीन प्रांत उद्या बसतील त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार करू. पत्रव्यवहार करून आपल्याला चर्चेला बोलवू आणि चर्चेला बोलवत असताना जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांच्याकडे आपल्या मागण्या आहेत त्या अधिकाऱ्यांना बोलू आणि एकत्रित बैठक लावण्याचं आश्वासन जे इथे सहाय्यक पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांची जर परवानगी असेल तरच आपण आंदोलन मागे घेणार आहोत, अन्यथा आपल्याला पुन्हा या प्रांत कार्यालयासमोर साखळी उपोषणाचा आपण इशारा या माध्यमातून आजच देत आहोत.
आहेत नरेंद्र गायकवाड सर. सर, हे आंदोलन करून देखील आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय राहील?
आमची पुढची भूमिका अशी राहील की आम्ही आंदोलन आता पोलीस प्रशासनाने आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आज, कारण ह्या मुंडकर साहेबांची बदली झालेली आहे, त्यामुळे ते इथे उपस्थित नसल्यामुळे आमचं जे हे आंदोलन आज हे झालेलं आहे, त्याच्यामुळे मी प्रथम त्या मुंडकर साहेबांचा निषेध करतो. प्रथम असं आहे की आता पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केलेली आहे की तुम्ही जे आंदोलन करणार आहात त्याच्या पुढचं जे तुमची आंदोलनाची दिशा राहील त्या संदर्भात तुम्ही आम्हाला एक पत्रक द्या. त्या पत्राचं आम्ही या येणाऱ्या नवीन प्रांताशी चर्चा करून आपण आणि आम्ही आपण बसून चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल आणि ती आंदोलनाची दिशा आपण सगळ्यांनी येऊन ती करायची आहे. माझी एवढीच विनंती आहे की आज या महिला सगळे कार्यकर्ते आपलं सगळं सोडून या का आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्यांचे पुनश्च मी आभार मानतो. आणि हे आंदोलन जे महत्त्वाचं आंदोलन आहे, जे माझे मित्र यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे बी पी लांडगेंनी सांगितलं आहे, आमचे कार्यकर्ते खंडागळे खंडागळे साहेब आहेत, सुभाष गायकवाडनी जे आंदोलन केलेलं आहे म्हणजे भीमशक्तीच्या माध्यमातून, परंतु संपूर्ण जनता, संपूर्ण समाज या सुभाष गायकवाडच्या पाठी आहे. असं कोणी समजू नये की सुभाष गायकवाड एकटा आहे. त्याच्यामुळे याचं जे आंदोलन आहे हे आंदोलन असंच आम्ही आयुष्यभर चालू ठेवणं, आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत आंबेडकर चळवळ तोपर्यंत आम्ही जिवंत ठेवण्याचा जरूर प्रयत्न करू. आणि सुभाष गायकवाड जे जे आंदोलन करेल त्याच्या पाठीशी उभे राहून त्या आंदोलनाला पाठिंबा देऊन ते आंदोलन सक्सेस करण्याचा प्रयत्न करू, एवढी विनंती करतो. आपण सगळेजण आलात त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
आपण या आंदोलनाला पाठिंबा दिला, आपण काय सांगाल?
आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भीमशक्ती क्रांतिकारी संघटना मलंगगड परिसर या पंचेचाळीस गावाची आमची एक संघटना आहे आणि आम्ही या मलंगगड परिसरामध्ये राहत असतो आणि तिथून आमचे मित्र नेहमी आमच्या आंदोलनाला, नेहमी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आणि त्याही आम्हाला काल सांगितलं की उद्या प्रांतावर मोर्चा आहे आणि त्या मोर्चासाठी आपल्याला काही लोकांना न्याय देण्यासाठी सर्वांनी आपण एकत्र येऊन एक आपण प्रांतावर मोर्चा करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही आमच्या मित्राला सुभाषजी गायकवाड साहेबांना पाठिंबा देण्यासाठी मलंगगड परिसरातून आम्ही कमसे कम चाळीस पन्नास लोक आलेलो आहोत. आणि याच्या पुढं साहेबांनी जर आदेश दिला तर कमसे कम नाही ना तरी दोनशे ते चारशे पाचशे लोक येऊ आणि या ठिकाणी आम्ही आमच्या या बांधवांना न्याय मिळवण्यासाठी पूर्णपणे आमची भीमशक्ती क्रांतिकारी संघटना मलंगगड परिसर पंचेचाळीस गावाची संघटना आहे त्यांच्या पाठीशी राहील. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
तर आपण या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, काय सांगाल?
कमजोरी येतो ना, नाही का?
तर ह्या आजच्या आंदोलनाला मी पाठिंबा दिला. मी आदिवासी संघर्ष समिती रायगड अध्यक्ष विलास घरत. तर बघा, आज आपलं एवढं दुर्दैव आहे की आजच आपल्या आंदोलनाची दिशा ठरली आणि आज फुंडकर साहेबांची बदली झाली. पण घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण येणारे जे पवन चांडक साहेब आहेत त्यांच्याशी आमचा बऱ्याच वेळा संपर्क आले आहे, त्यांनी आपली कामंसुद्धा केलेली आहेत आणि ते आपलंही हे काम करतील अशी मी आशा बाळगतो. आणि हा आंदोलन संपला असं म्हणत नाही मी. या आंदोलनाला चार दिवस स्थगिती दिलेली आहे, पोलिसांचं मान ठेवून आपण या आंदोलनाला चार दिवस स्थगिती दिली आहे. पण आपण असं एक बाबासाहेबांची माणसं आहोत, आपण आंदोलन संपवून नाही, हे आंदोलनाचा न्याय मिळवून घेणारी माणसं आपण आहोत. तर आपण हा चार दिवस थांबून आपला न्याय मिळवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आणि पुन्हा असाच आंदोलन चालू राहील. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आपलं.
म्हणजे संघटनेचे बी पी लांडगे सर, सर आपण काय सांगाल?
भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी प्रांत कार्यालयावर जे घंटानाद आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच दलित आदिवासीवर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय होत आहेत, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत. तशाच माध्यमातून करवले गावामध्ये जे दलित समाजाच्या, बुद्धिस्ट समाजाच्या तलावावर कब्जा केलेला आहे, ते तलाव बुजलेला आहे. याशिवाय तिथलं घरसुद्धा त्यांनी काबीज केलेलं आहे आणि विहीरसुद्धा इतर वरिष्ठांनी किंवा स्व सुवर्णांनी आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. अशा पद्धतीचे अतिक्रमण हटवण्यात यावं या मागणीसाठी सुभाष गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज घंटानाद करण्यात आला. परंतु ज्या प्रकारे आमच्या समाजावर गैरशासकीय अन्याय होतात, अत्याचार होतात, त्याच माध्यमात त्याच प्रकारे या ठिकाणच्या प्रांत साहेबांनी सुद्धा आमच्यावर अत्याचार केला म्हणायला हरकत नाही. कारण लोकशाही आहे आणि लोकशाहीचे सेवक म्हणून जे पदावर कार्यरत असणारे जे अधिकारी आहेत ते जनतेचा अवमान केलेला आहे. त्यातल्या बौद्ध समाजाचा, आदिवासींचा या ठिकाणच्या प्रांत अधिकाऱ्याने आप अवमान केलेला, अपमान केलेला आहे. आणि याचा मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो.
तर आपल्यासोबत आहेत विजयदादा पवार, आपण काय सांगाल?
मी एकच सांगणार की जो प्रांत कार्यालय आहे त्याला मी मुर्दाबाद म्हणून जाहीर करतो आणि निषेध करतो त्यामुळे प्रांत कार्यालयाचा, का त्या प्रांत कार्यालयाने एवढ्या आपल्या महिला आलेल्या आहेत, एवढे गावगावातून लोक आलेले आहेत, तरी त्यांची एकही मागणी पूर्ण करायला तयार नाही लोक. मी जाहीर निषेध करतो प्रांत कार्यालयाचा. प्रांत कार्यालय मुर्दाबाद.
तर आपण बघू शकता की या आंदोलनाला स्त्री शक्तीचा देखील पाठिंबा आहे. तर आपल्यासोबत आहेत, आपण काय सांगाल?
ए झेंडे मागे
मी असं सांगेल की भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही जिथे हे आंदोलन करतो आणि हे आमचं दुर्दैव आहे की हे जे अधिकारी आहेत तर हे इथून जातात आणि दुसरे अधिकारी इथं येणार आहेत. तर जे अधिकारी इथे होते तर त्यांना भरपूर वेळ होता की आमचे हे जे आमचे ज्या मागण्या आहेत तर ह्या निकालात लावण्याच्या त्यांच्या हातामध्ये भरपूर वेळ होता.
ओ महाराज,
पण मला तरी असं वाटतं की आम्हाला नेहमी संघर्ष करावा लागतो आणि आमचा नेहमी अंतच पाहतात. अंत किती पाहतात तर हे त्यांनाही कळायला पाहिजे की त्यांच्याकडं जे काम होतं नेमलेलं तर ते त्यांनी आम्हाला देऊ शकले असतात, पण जाणून बुजून नाही दिलं. आणि आज आम्हाला अशी वेळ आलेली आहे की इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आमच्या इथे वयोवृद्ध महिला आहेत, आम्ही आहे, तर आमची कदर काही नाही शासनाने करता, आमची काही दखल नाही घेताना त्यांचे उडवाउडवीचे उत्तर ऐकून. पण आता आम्हाला पोलीस प्रशासनाने जे आम्हाला भरवसा दिलेला आहे की आमच्याकडे तुम्ही लेटर वगैरे द्या आणि आम्ही तुमचं काम करू, तर त्यांचा मान ठेवून आम्ही हे आंदोलन याच्यापेक्षा आमचे जर कामं नाही झाले तर आम्ही याच्यावर आंदोलन आंदोलन करू. आणि असं
घंटानाद आंदोलनाला आपला पाठिंबा दिला,
अरे पत्र कुठे, पत्र कुठे आहेत?
सुभाषदादाच्या माध्यमातून सांगू काय
आपण काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छिते की आदिवासी संघर्ष समिती रायगड तसेच
मुद्दा वाढायला सांगितलं ना.
अरे
रायगड ठाणे असंघटित कामगार संघाची मी महिला जिल्हाध्यक्ष आहे.
पंकज.
आज जो आपण जो हा अन्यायाविरुद्ध जो आपला लढा आहे हा लढा असाच चालू राहणार आहे.
छत्री घ्या, छत्री घ्या, छत्री घ्या.
सरकारचं कसं झालेलं आहे की त्यांनी केली ती रामलीला आणि जनतेने केली त्यांचा कॅरेक्टर दिला, तर आम्हाला एवढे पण ढिले तुम्ही समजू नका. अरे वेळ जर पडली तर आम्ही सरकारला ढिले करू एवढा बाकी नक्कीच.
ए छत्री घ्या, छत्री पुढे.
आणि आजच्या आंदोलनामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की काही विषय गाळ होतील तर तसं काहीही होणार नाही. प्रत्येक विषयाची ही चाचपणी होणारच आहे. आणि आम्ही सुभाषदादांच्या बरोबर प्रामुख्याने जेव्हा जेव्हा ते आंदोलन करतील, जेव्हा जेव्हा ते रस्त्यावर उतरतील त्यावेळेला आम्ही आजच्या युगातल्या येसुबाई माता जिजाऊ, वेळ पडलीच तर आम्ही फुलंदेवी सुद्धा होऊ. आम्ही दुर्गा किंवा आम्ही कोणत्याही हे नाही, कालीमाता नाही आहेत. आम्ही आत्ताच्या युगातल्या एक नवीन न्यू जनरेशनमधल्या क्रांतिकारी महिला आहोत. आज आमचं सगळं प्रपंच आम्ही मागे ठेवून आम्ही ह्या आंदोलनामध्ये सामील झालो. हेतू एवढाच असणार आहे की आमच्या मागण्या पूर्ण करा. जर ह्या शासनाने किंवा ह्या सरकारने जर आमच्या जर मागण्या जर पूर्ण जर केल्या नाही तर त्यांना खुर्चीवरून कसं उतरायचं तेवढी सुद्धा ताकद आमच्या भीमसैनिकांमध्ये आहे. आणि जर आम्हाला जर मी मागून जर काही जर मिळत नसेल तर ती हिसकून घेण्याची ताकद आमच्यामध्ये नक्कीच आहे, एवढंच मी सांगेन आणि इथंच थांबेन. नमो बुद्धाय, जय भीम.
अशा अधिक माहितीसाठी बघत रहा संविधान पर्व न्यूज.